Vasai विरारच्या टॅक्सपेयर जनतेचे अडीचशे कोटी रुपये पाण्यात. पुन्हा वसई विरार पाण्यात. वसई विरार शहर महानगरपालिका ही महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील सर्वात भ्रष्ट महानगरपालिका आहे असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. दरवर्षी वसई पाण्यात जाते, परंतु यावर्षी वसई पाण्यात जाणार नाही यासाठी आपल्या महान आयुक्तांनी रस्त्यांची उंची वाढवणे, कल्वर्ट बांधणे, नालेसफाई, कचरा संकलन व गटार सफाई यावर सुमारे अडीचशे कोटी रुपये खर्च केले, परंतु तरीसुद्धा कमी पावसात रस्त्यावर पाणी आले.
वसई विरारमध्ये सुद्धा तुफान पाऊस सुरू आहे. अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे.
मी आता नालासोपारा पूर्वेकडील गालानगर या परिसरामध्ये आहे. आपण जर बघितलं तर या रस्त्याला संपूर्ण नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे जर पावसाचा जोर जर असाच वाढत राहिला तर मात्र सोसायट्यांमध्येही पाणी साचू शकतं आणि त्यामुळे नागरिकांची फार गैरसोय होऊ शकते.
वसई विरारमधली दृश्य आपण बघतोय.
तुलिंज रोडवरती आहे, आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. त्यामुळे वाहनांना मोठी कसरत करत या ठिकाणातून प्रवास करावा लागत आहे. जर या ठिकाणी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात हे पाणी साचल्याने वाहतूक कोंडी सुद्धा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दरवेळी या ठिकाणी पाणी साचल्याने हा नालासोपाऱ्यातील नागरिकांना मोठा फटका बसतोय.
आणि अशा या साचलेल्या पाण्यामध्ये अनेक वाहनं बंद पडण्याच्या देखील प्रसंग घडत आहेत.
कारण यात साचलेल्या पाण्यातून त्यांना वाट काढावी लागते आणि वाहन चालकांची सुद्धा मोठी कसरत होतीये.
देवेंद्र तिवारी है, पानी इधर रोड पे भरा हुआ है, गड्ढे बहुत हो गए, कैसे हम लोग धंधा करें? चार चार पाँच पाँच घंटा लगता है, पूरा गटर साफ ही नहीं हुआ है, क्या करेंगे? सरकार क्या कर रही है?
कितना पानी भरा है?
पानी जितना नाला सोपारा भर जाता है कि आदमी को चलना मुश्किल हो जाता है, रिक्शे वाले को बहुत प्रॉब्लम हो जाता है और धानू बाग में भी ऐसे प्रॉब्लम है.
वसई विरार महानगरपालिका नालेसफाईवरती करोडो रुपये खर्च करते, असं असलं तरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर पाणी नेमकं साचतं कसं, यावरती निरी आणि I I टीचे जे अहवाल दिला त्या अहवालाचं नेमकं झालंय तरी काय, असा सवाल सुद्धा येथील नागरिक विचारत आहेत.
रस्ता उंचीच्या नावाखाली Gas road, Sun City, Evershine City, Nalasopara Dwarka hotel ते आचोळे तलाव इथपर्यंत करण्यात आलेल्या दोन महिन्यापूर्वीच्या रस्त्यांवर सुद्धा खड्डे पडून पाणी जमा झालेले पाहावयास मिळाले.
तरीसुद्धा कोणत्याही ठेकेदारावर कारवाई करण्यात आली नाही, कोणत्याही अभियंत्याला निलंबित करण्यात आलं नाही. निरी I I टीने दिलेल्या अहवालावर व त्यात असलेल्या सूचनांवर कोणतीही अंमलबजावणी करण्यात आली नाही. त्यातसुद्धा जनतेचे बारा कोटी रुपये संपवण्यात आले. वसई पूर्व भागात झालेल्या नाल्यांवरील अतिक्रमण सुद्धा वारंवार पत्र देऊन, माहिती देऊन काढण्यात आले नाही. वसई पूर्व भागात नाले बुजवून माती भराव करून झालेल्या अनधिकृत बांधकामांना सुद्धा आयुक्त संरक्षण देत आहेत आणि हेच अनधिकृत बांधकाम वसई बुडवत आहेत. सर्वात निष्क्रिय व भ्रष्ट आयुक्त वसई विरार शहर महानगरपालिकेला लाभल्यामुळे संपूर्ण पालिका क्षेत्राची खूपच दयनीय अवस्था झाली. काही महिन्यांपूर्वी स्थानिक आमदारांनी आयुक्तांना त्यांच्या केबिनमध्ये घुसून कानाखाली मारण्याची भाषा वापरली होती.
फेरीवाले तुम्हाला हप्ते गोळा करायला न त्यांच्या मोटरसायकलला सायकलही उभ्या करणार. साडेतीन वर्षात सत्यानाश केलाय. प्रशासक मी काय राजे समजतात का? ऑफिसमध्ये फटकावील येऊन. कमिशनर साहेब तुम्हाला बोलतोय, ऑफिसमध्ये फटकावील.
चे डी एम सी कामटे आणि तळेकर यांच्या टीमने याचं सर्वेक्षण केलेलं आहे. आपण सुरुवातीला आम्ही पायलट बेसिसवरती
अहो तुमचं सर्वेक्षण घाला चुलीत. कसलं सर्वेक्षण करतो रे बाबा?
आपा
माहिती घेतो, सर्वेक्षण करतो, कारवाई करतो.
ह्या आज आजच्या आज ह्या सगळ्याची पण कारवाई करून घेतो आजच लवकर.
कानाखाली फटकवले पाहिजेत रे तुमच्या. मला बोलत नाही डोक्यावर वाढणार. ती माझी नाच आणलेली संताप तिकडे झाला. लाल किल्ल्यावरती बोलली काय चाललंय?
वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री अनिलकुमार पवार हे सर्वात भ्रष्ट आयुक्त म्हणून आतापर्यंत आपल्याला महापालिकेत लाभलेले आहेत. ह्याच आयुक्तांनी या काही वर्षांमध्ये जनतेच्या करोडो रुपयांचा चुराडा केलेला आहे. त्याच्यामध्येच आता तुम्ही जर आता काही बातम्या ऐकल्या असतील तर त्याच्यामध्ये अडीचशे करोड रुपये हे पाण्याखाली गेले अशा मथळ्याच्या काही बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. हे अडीचशे कोटी कुठले? जिथे काही जाग्यांवरती यांनी जिथे पाणी भरतं त्या जाग्यांवरती यांनी रस्ते उंची केले, त्याचबरोबर यांनी कलवट बांधणी केली, त्याचबरोबर यांनी नालेसफाईसाठी करोडो रुपये दिले, अशा बऱ्याच गोष्टी सफाईचे होते. या अडीचशे कोटी रुपये यांनी पाणी न भरावं, पाणी न साचावं म्हणून हे अडीचशे कोटी रुपये खर्च केले होते. हे अडीचशे कोटी रुपये हे जनतेचे आहेत आणि या जनतेचा पैशाचा साप यांनी चुरडा केला आहे. चुरडा केला म्हणजे यांनी भ्रष्टाचार रूपाने ते आपल्याच खिशात घातलेले आहेत. असे यांचे अनेक अधिकारी, अनेक ठेकेदार, अनेक अभियंते या भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत. आज तुम्ही पाहत असाल की संपूर्ण वसई विरार शहरामध्ये रस्त्यांवरती खड्ड्याच्या खड्डे आहे. या खड्ड्यांमध्ये सुद्धा हे लोक कोटीचे कोटी बजेट पास करतात आणि खड्डे बुजवण्यासाठी करोडो रुपये जनतेचे वेस्ट करतात. आता हे आयुक्त जे आपल्याला लाभलेले आहेत हे तुम्ही मागच्या काही वर्षामध्ये पाहिलं असेल, गेल्या वर्षीच पाहिलं असेल, यांनी रस्ते आपलं शहर सुशोभीकरणाच्या नावाखाली क-, बरेचसे सुशोभीकरण केले आणि त्याच्यामध्ये करोडो रुपयेचा चुरडा केला. बस आता वेळ आलेली आहे या अनिल कुमारला गुड बाय बोलायची. म्हणून आता वसई विरारची जनता आयुक्तांना सांगते की चले जाओ. लवकरच चले जाओ आंदोलन हे सुरू होणार आहे आणि इकडची वसई विरारची जनता ही चले जाओचा नारा देत रस्त्यावरती येणार आहे. अनिल कुमार पवार यांचं जे मुख्यालय आहे त्या मुख्यालयाचा घेराव करणार आहे. त्याची सुरुवात प्रभाग समितीपासून होणार आहे. आणि अशा प्रकारे जो भ्रष्टाचार ज-, झालेला आहे, जो कररूपी, अ, ज-, पैसा जो जनता भरते त्या पैशांचा हिशोब आता जनतेला मागण्याची वेळ आलेली आहे. कारण अडीचशे कोटी रुपये ही काही छोटी रक्कम नाही आहे. हे वर्ष वर्षाला एक एक वर्षाला अडीचशे कोटी रुपये असं पाण्याखाली घालत असतील आणि त्याच उंच केलेल्या रस्त्यांवरती पाणी साचत, साचत असेल, त्याच रस्त्यावरती खड्डे सा-, खड्डे पडत असतील तर हा मोठा भ्रष्टाचार आहे. याच्याकडे महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्र्यांनी बघण्याची सुद्धा गरज आहे. म्हणून आता गर्जा वसईतर्फे मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही एक मुवमेंट करण्याची वेळ आलेली आहे, एक, एक चळवळ उभी करण्याची वेळ आलेली आहे आणि अनिल कुमार पवार यांना चले जाओ म्हणण्याची एक वेळ आली आहे. लवकरात लवकर यांची बदली करण्याची एक मागणी आता आम्ही वस-, गर्जा वसईकडून मुख्यमंत्र्यांना करत आहोत आणि लवकरात लवकर चले जाओ हे मोठं आंदोलन आम्ही उभं करत आहोत.
करदात्यांचे अडीचशे कोटी पाण्याखाली घालणाऱ्या या आयुक्तांना आता चले जाओ म्हणण्याची वेळ वसई विरारच्या जनतेवर आलेली आहे आणि लवकरच जनता रस्त्यावर उतरून आयुक्त चले जावची घोषणा देऊन आंदोलन करणार आहे.